बायका कोणालाही असं म्हणत नाही की त्यांच्या पाठीशी जा म्हणून. बायका खूप विचार करून बोलतात, कारण बायका कधीही कोणाचे पैशाला, कधी कोणाचे पार्टीमध्ये ना जाणारा मतदार आमचा म्हणजे महिला आहे. पुरुष मंडळी खूप ठिकाणी जातात, आता खूप पार्ट्या होईल, खूप कार्यक्रम होईल, सगळे पुरुष मंडळी रात्री दोन दोन तीन तीन वाजता येईल, पण आमची महिला सगळ्यात जास्त इमानदार असते, जे घर सांभाळते, सुकी चटणी भाकर खाईन पण घरला घर बनवून शेवटच्या श्वासापर्यंत तो मतदार म्हणजे आमच्या महिला वर्ग आहे. मी आपल्याला आज सगळ्यांना एवढीच विनंती करायला आली आहे की अकोट शहर आणि हा पूर्ण मतदारसंघ, अकोटमध्ये माझा दुसरा तिसऱ्यांदा चक्कर आहे. बडनेरा माझ्या सासरी आहे, प्रेम सगळ्यात जास्त मेलघाट आहे. तिसरा आता पुंतिले साहेबांचा मतदारसंघ म्हणजे आमचा दर्यापूर मतदारसंघ आणि चौथी ठिकाणी मला वाटते अकोटच झालेला आहे. आणि अकोटमध्ये हे फक्त सुरुवात आहे. विकास म्हणजे काय असते पूर्ण देशाचा, हा देशाचे प्रधानमंत्र्यांनी करून दाखवलेला आहे, राज्यामध्ये आमचे देवाभाऊनी करून दाखवलेला आहे. छोट्याशा तालुक्यामध्ये उमरखेड.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.